नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, नानासाहेब जानकीला विचारत असतात, असा हलगर्जीपणा कसा झाला? आपल्या घरात तेल शेंगदाण्याचं आणायचं नाही, सुमित्राला ॲलर्जी आहे माहिती आहे ना? तेव्हा जानकी सावरून घेते की चुकून राशनमध्ये ते तेल असं आलं असावं, इथून पुढे मी काळजी घेईल नाना. ऐश्वर्या बघते ही सगळं सावरून घेत आहे. मग नानासाहेब म्हणतात, ये पोरी, तूही शिकून घे तुझ्या जाऊ जावेच्या हाताखाली. कुणाला कसं चहा हवा, मला फिक्का हवा असतो, सारंगला गोड हवा असतो. आजपासून तुम्ही दोघीजणी सगळं काही सांभाळायचं आहे. मग नानासाहेब निघून गेल्यानंतर जानकी ऐश्वर्याला म्हणते, ही शेवटची वेळ आहे जी मी तुझी सावरून घेतली, नाहीतर मी नानासाहेबांशी कधीच खोटं बोलत नाही. तुझ्यासाठी बोलले आहे, पुन्हा अशी काही चूक घडली नाही पाहिजे, असा दम देऊन ती तिथून निघून जाते. ऐश्वर्याला तिचा खूप राग आलेला असतो. रूममध्ये जानकी आल्यानंतर ऋषिकेशला रागवत असते, ओला टॉवेल गादीवर ठेवत जाऊ नका. तेव्हा तो म्हणतो, तुम्हाला आहो म्हणावं म्हणूनच मी हे सगळे मुद्दाम करतो. तेव्हा ती म्हणते, तुम तुम्हाला मला एक सांगायचं आहे, खरं तर मला सारंग भाऊजींची काळजी वाटत आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आता काय काळजी करायची तुला? तेव्हा ती सांगू लागते, मी रात्री पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेले होते, तेव्हा मी खिडकीतनं बाहेर पाहिलं तर ओरंड्यामध्ये सारंग भाऊजी झोपलेले होते. याचा अर्थ काय समजावा, मला त्यांची खूप काळजी वाटत आहे. ते खूप साधे भोळे आहे, पण त्यांची बायको खूप चालाख आहे, तेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोला, असं सांगते. इकडे शर्वरी तिच्या आजीला फोन करून घरात आईची तब्येत कशी आहे म्हणून सगळं काही विचारू लागते. तेव्हा आजी सांगते, ही सगळी चूक तुझ्या मोठ्या वहिनीची आहे, जानकीमुळेच ते तेल खराब आलं आणि त्याच्यामुळे सुमित्राची तब्येत बिघडली, तिनेच खूप लाड करून ठेवलेले आहे मोठ्या सुनेचे. तेव्हा शर्वरी म्हणते, हो ना आजी, तू सांगते ते सगळं खरं आहे. तितक्यात नोकरानी येते, मग ती फोन ठेवते आणि मग ती म्हणते की तुझ्याजवळ जी घराची चावी आहे ती माझ्याकडे देऊन टाक. ती साहेबांना विचारायसाठी साहेबांना हाक मारते, ती चावी मला साहेबांनी दिली आहे, त्यांना विचारल्यावरच मी तुम्हाला देईल. तितक्यात तिथे तिचा नवरा येतो, मग ती चावी देऊन मोलकरीण कामाला निघून जाते. तेव्हा तो म्हणतो, कशी वागतेस तू नोकरानीसोबत सुद्धा. त्याला खूप राग येतो तिचा. इकडे ऋषिकेशने सारंगला बोलवलेलं, सारंगची वाट बघत असतो. सारंग आल्यानंतर त्याला तो खुर्चीवर बसायला सांगतो, हे सगळं आपलं वैभव आहे, आपण त्याचा अनुभव घेतला पाहिजे, तू बस. पण तो बसत नाही. दादा, ही खुर्ची तुझी आहे आणि तुला शोभतो, मी आपला ट्रॅक्टरवरतीच चांगला वाटतो. तेव्हा तो सांगतो, खरं तर मला तुझ्याशी बोलायचं आहे, तुला लग्नाविषयी काहीतरी सांगायचं असतं, आपल्या दोघांमध्येच बोलणं ठेवायचं, आपल्या बायकोला खुश ठेवायला हवं. तेव्हा सारंग म्हणतो, खरं तर मलाही तुला विचारायचं होतं, कारण मी तिला शोभत नाही आणि त्यांच्याशी कसं बोलावं वागावं मला कधी कधी दडपण येतं. तेव्हा तो म्हणतो, घाबरायचं काही नाही, बायकांना खुश ठेवण्यासाठी त्यांना एक सरप्राईज द्यायचं. तो म्हणतो, ठीक आहे, मी आज ऐश्वर्यासाठी सरप्राईज देतो.
सुमित्रा जानकी आल्यानंतर म्हणते, या दोघी पण आतमध्ये. जानकी आणि ऐश्वर्या आत येतात आईंची तब्येत विचारण्यासाठी. तेव्हा सुमित्रा म्हणते, मला एक गोष्ट द्यायची आहे ऐश्वर्याला, जा कपाटातून काढून आण जानकी. तेव्हा जानकी कपाट उघडते, सर्राईतपणे कपाटातनं सगळ्या वस्तू काढते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ही किती अधिकार गाजवते ह्या घरात, सगळं काय तिला माहिती आहे कुठं ठेवलेलं आहे. एक दिवस हिचा सगळा अधिकार मी हिरवून घेणार म्हणजे घेणार. आणि मग सुमित्रा तिला एक चांदीचा शिक्का देते. तेव्हा ती नाही म्हणत असते, पण ती म्हणते आपल्या घराण्याची परंपरा आहे, सगळ्यात पहिले स्वयंपाक केला म्हणून मी तुला देत आहे. तेव्हा ऐश्वर्या तो कॉईन घेते. मग आईंचे औषधं देत जानकी त्यांची काळजी घेत असते. त्या त्या किती दोघीजणी आनंदी दिसत असतात. ऐश्वर्याला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. सगळीकडे जानकीच पुढे पुढे करत असते. ह्या गोष्टीचं तिला खूप तिटकारा आलेला असतो. पण ती म्हणते, एक ना एक दिवस मी ह्या घरावर राज्य करेल, ह्या जानकीलाही ह्या घराबाहेर मला विचारल्याशिवाय जाता येणार नाही, अशी तिची हाल करून ठेवेल. मी जे सांगेल तेच ह्या घरात होईल, मी सगळीकडे माझं वर्चस्व निर्माण करेल म्हणजे करेल, असं म्हणत ती तिचा दुष्टपणा सिद्ध करते. पुढे काय होणार पाहण्यासाठी पुन्हा भेटू. धन्यवाद.